नमस्कार, आपण पाहतात Sharyat Bakasur vlogs. आत्ताच पार पडलेल्या विरकरवाडी या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि लक्षा हे एक नंबरसाठी पात्र ठरले आणि त्यानंतर बकासूर आणि विरकरवाडीचा मेहबूब यांना तिसरा क्रमांक मिळालेला आहे. यापुढे या सर्व टॉपच्या बैलांसाठी येणारे कोणते मैदान असू शकते? एकूणच तीन सप्टेंबर रोजी दोन मैदाने आहेत आणि ही दोनही मैदाने ओपनची आहेत. तर या दोन मैदानांपैकी एका मैदानावर बकासूर हा शंभर टक्के येण्याची शक्यता आहे. तर यामध्ये बकासूर हा पेडगावच्या मैदानावर येणार अशी सर्वत्र चर्चा आहे. हे पेडगावचे मैदान कृष्ण जन्माष्टमीनिमित्त होत आहे आणि हे ओपनचे मैदान आहे. या मैदानावर प्रवेश फी असणार आहे अकराशे रुपये. त्याचबरोबर या मैदानावर लकी ड्रॉसुद्धा काढण्यात येणार आहे. प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉद्वारे पाच सायकलींचे वाटप या मैदानावर होणार आहे. हे मैदान मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. या मैदानावर बक्षिसे असणार आहेत. प्रथम क्रमांकासाठी एक लाखाचे बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकासाठी एकाहत्तर हजार, तर तिसऱ्या क्रमांकासाठी एकावन्न, चौथ्यासाठी एकतीस, पाचव्यासाठी एकवीस, सहाव्यासाठी अकरा आणि सातव्यासाठी दहा हजाराचे बक्षीस असणार आहे. तर याच दिवशी म्हणजेच तीन सप्टेंबरला दुसरे एक ओपनचे मैदान होत आहे, ते म्हणजेच जातेगाव तालुका करमाळा येथे हे मैदान होत आहे आणि या मैदानाची प्रवेश फी असणार आहे हजार रुपये. बक्षीस आहेत प्रथम क्रमांकासाठी एक लाख, द्वितीय क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजार, तर तिसऱ्या क्रमांकासाठी एकावन्न, चौथ्यासाठी एकतीस, पाचव्यासाठी एकवीस, सहाव्यासाठी पंधरा, सातव्यासाठी अकरा आणि आठव्यासाठी दहा. तर या मैदानावर आठ बक्षिसे आहेत आणि पेडगावच्या मैदानावर एकूण सात बक्षिसे आहेत. तर पेडगावच्या मैदानावर एकाहत्तर हजाराचे बक्षीस दुसऱ्या क्रमांकासाठी आहे, तर सातेगावच्या मैदानावर दुसऱ्या क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजाराचे बक्षीस आहे. हा एक फरक आहे. तर या दोनही ओपनच्या मैदानांपैकी पेडगावच्या फाटीवर म्हणजेच पेडगाव मैदानावर बकासूर व सर्व टॉपचे बैल येण्याची शक्यता जास्त आहे. त्याचबरोबर जातेगावच्या मैदानावर सुद्धा काही टॉपचे बैल येणार हे नक्की आहे. तर ही दोनही मैदाने एकाच दिवशी होत आहेत.
पैऱ्यांविषयक उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत की बकासूर आणि इतर काही टॉपच्या बैलांसाठी पैरे कोणते असू शकतात किंवा कोणते फिक्स झालेले आहेत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन ऑन करा. नमस्कार, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.